हाय फ्रेंड्स, मी प्रीती, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चलो, ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला ववसायला वगैरे गेलेलं सगळं दिसेल. चलो, बाय. मी त्या अगोदर ना घरात असं म्हणजे घरातल्या देवांना किंवा घरातल्या देवांना नैवेद्य वगैरे दाखवला आणि सुगड्यांना पण असं ववसून घेतलं, सगळ्या देवाला वगैरे असं नैवेद्य वगैरे दाखवला. आणि आता हे जे मेन जिथे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे ना, तिथे ववसायला जाणार आहे. सो त्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात ना ते सगळं घेतलेले. वाण राहिला आहे माझ्याकडून घ्यायचं, आता तुम्ही जात जात घेणार आहे वाणसुद्धा. ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की सगळं दिसेल. चलो, बाय.
घरची पूजा केली आणि त्यानंतर मंदिरात आलो, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. मंदिर खूप मोठे आहे आणि गर्दी पण खूप होती. मंदिरात आलो, लाईनीतल्या बाया, म्हणजे असं लाईन लागली होती बायकांची. पण आद्विक माझ्यासोबत असल्यामुळे मला लवकर सोडलं होतं आत. मी गेले आत, पूजा वगैरे केली, वसून त्यानंतर
हो, शहरली मावळ माती दिस किती गोड ग, मोहरल्या मनाला या साजणाची ओढ ग. डोळ्याच्या या पणतीन दारापाशी उवाळीन, मन भरण्या हाळीन तेजवरा. हो, मन माझं स्वप्नात हरवूनी
व्हिडिओ काढायला घेतला. तुम्हाला नक्की कसा वाटतो ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ काढला, वगैरे घेतलं सगळं. मला पण हळदी कुंकू वगैरे घेतलं. आणि त्यानंतर सगळं झाल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवणाच्या नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. सकाळी पापड वगैरे केले त्यानंतर नंतर विडा घ्यायची तयारी केली. विडा आमच्या पदरात घेतला. सो मी विड्यासाठी सगळं जे काही साहित्य लागतं ते आणलं, विडा घेतला आणि नंतर असे फोटो काढले माझ्या फॅमिलीसोबत. फॅमिली मेंबर्स आहेत, आजी, वडील, आज मावशी, असे फोटो काढले. तिथे सुद्धा मंदिरामध्ये सुद्धा आम्ही असे फोटो काढले होते सगळ्यांसोबत. आणि आद्विक तर तुम्हाला माहितीच आहे, आद्विकसोबत सुद्धा असे फोटो काढले. आणि त्यानंतर सगळं जर घरचं उरकलं आणि नंतर मावस सासूबाई माझ्या इथे राहतात, सो त्यांच्या घरी गेलो हळदी कुंकासाठी. आणि तिथे सुद्धा हळदी कुंकू, तिथे गेलो हळदी कुंकासाठी आणि तिथे आमचं चालू होतं असं की वाण काढायचं, हळदी कुंकाचं, एकमेकांना द्यायचं वगैरे सगळं. त्यांचं पण विड्याचं सगळं असतं ना, मग मी आणि माझी मम्मी गेलो होतो त्यांच्या घरी हळदी कुंकासाठी. आणि नंतर चालू होतं त्यांचं असंच.
बघू शकता, हळदी कुंकवाचं सगळं चालू आहे. अद्वैत नव्हता. अद्वैत जर असता तर त्याला काहीच करू दिलं नसतं. त्याचे पप्पा घेऊन गेलते त्याला. आणि नंतर हळदी कुंकू मग तो नसल्यामुळे आमचं सगळं चालू होतं. आणि नंतर हळदी कुंकू झालं आणि परत आम्ही असे फोटो वगैरे काढले आणि फोटो हे काढून घरी आलो. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा नक्की.